भारतीय जनता पार्टी जिवती तालुक्याच्या वतीने काल दिनांक मे तेवीस रोजी भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी आमदार देवराव भोंगळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेसच्या आजी माजी लोकप्रतिनिधींनीसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने जिवती तालुक्यातील नागरिक आणि भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी आमदार देवराव भोंगळे यांनी सर्व नवप्रवेशितांच्या गळ्यात भाजपचा दुपट्टा टाकून त्यांचे भाजप परिवारात स्वागत केले. पक्षप्रवेश सोहळ्यात काँग्रेसचे विधानसभा महासचिव माजी उपनगराध्यक्ष अशफाक शेख, नगरसेवक शामराव गेडाम, नगरसेविका अहिल्या चव्हाण, अनुसया राठोड, लियाकतबी शेख, अश्विनी गुरमे, केशव चव्हाण, काँग्रेसचे शहराध्यक्ष आशिष दसाने, नामदेव राठोड, वैजनाथ कदम, माजी नगरसेवक शरद चव्हाण, शिवाजी कासले, विष्णू मुसने, भानुदास येचवाड, चालक युनियनचे अध्यक्ष प्रवीण राठोड, श्रीनिवास राठोड, शिवाजी पवार, प्रल्हाद राठोड, विष्णू घोगरे, मोहन जाधव, देविदास आडे, जनार्दन गेडाम, मनोहर कन्नाके, सुनील सिडाम, गोविंद आक्रुवे, सुभाष पवार, संतोष जाधव, शेषराव चव्हाण, गणपत मेश्राम, रवी चव्हाण, कौशल्य गेडाम यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सर्वांनी भाजपसोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली. यावेळी मंचावर भाजपचे जिल्हा महामंत्री विवेक बोढे, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष महेश देवकते, तालुकाध्यक्ष दत्ता राठोड, जिल्हा उपाध्यक्ष केशव गिरमाजी, शहराध्यक्ष राजेश राठोड, गोविंद टोकरे, भीमराव पवार, सुनील मडावी, गोपीनाथ चव्हाण, पुरुषोत्तम भोंगळे, बापूराव मडावी, अबादास कंचकटले, दिगांबर आंबटवाड, आनंद कदम, पुंडलिक गिरमाजी, भीमराव पवार, संतोष जाधव, पुष्पा सोयम, चेतना राठोड, सुबोध चिकटे, बालाजी माने, सांबा शिंदे, संग्राम बाजगीर, बालाजी बिरजदार, साहेबराव राठोड, राज बेल्लाळे, रामेश्वर सबुचे, टिकाराम राठोड, गोवर्धन चव्हाण, संतोष राठोड, उखंडराव चव्हाण, मोकिंद राठोड, कमलाकर जाधव, संभाजी रायवाड, बाळू ठोंबरे, रवी जेवले, कपिल राठोड, विकास सोनकांबळे, शिवाजी बोईनवाड, राहुल राठोड आदींसह जिवतीकरांची मोठी उपस्थिती होती. कृष्णा चव्हाण, सुवर्ण भारत उपजिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर.